Mulich navt re kanha, mulich navt re kanha माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे kanha माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे kanha रे, अरे kanha रे, मुळीच नव्हते रे kanha माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे kanha माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात रे kanha रे kanha. तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो kanha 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 कुंजवनात कुंजवनात. मुरली वाजवितो kanha कुंजवनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे kanha माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे kanha माझ्या मनात. तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपासी, तुझ्यासाठी राहिले उपासी. मुरली वाजवितो मुरली वाजवितो kanha kanha कुंजवनात कुंजवनात. मुरली वाजवितो kanha kanha कुंजवनात. मुळीच नव्हतं रे kanha, मुळीच नव्हतं रे kanha माझ्या मनात, माझ्या मनात. एका जनार्दनी एका जनार्दनी विनविते राधा शरण आले. एका जनार्दनी विनविते राधा शरण आले. तुला गोविंदा मुरली वाजवितो kanha kanha कुंजवनात. मुरली वाजवितो kanha kanha कुंजवनात. मुळीच नव्हतं रे माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे kanha kanha माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे kanha माझ्या मनात, माझ्या मनात.